सुज्ञ आणि सुजान मतदार बंधू आणि भगिनींनो, तुमचे एक मत बदलासाठी, परिवर्तनासाठी, तुमचे एक मत आपल्या राधानगरी भागाच्या शाश्वत विकासासाठी, तुमचे एक मत राधानगरी मतदारसंघाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी, तुमचे एक मत जनकल्याणासाठी, तुमचं एक मत लहान मुलांच्या गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी, तरुण तरुणींच्या उच्च शिक्षणासाठी, तुमचं एक मत महिलांच्या सन्मानासाठी आणि स्वावलंबनासाठी, तुमचं एक मत इथल्या आदिवासी समाज बांधवांच्या पुनरुत्थानासाठी, तुमचं एक मत तरुणांच्या रोजगार निर्मितीसाठी, तुमचं एक मत राधानगरीतील सुंदर सह्याद्री जपण्यासाठी, तुमचं एक मत इथल्या पर्यटन व्यवसायाला चालना देण्यासाठी, तुमचं एक मत आपल्या राधानगरी मतदारसंघातील ऐतिहासिक स्थळांच्या जतनासाठी, तसेच गोरगरीब, शेतमजूर, शेतकरी, कामगार, दीनदलित अशा सर्वांच्याच आनंददायी जीवनासाठी. लक्षात ठेवा चिन्ह रेल्वे इंजिन, मनात ठेवा चिन्ह रेल्वे इंजिन आणि ध्यानात ठेवा चिन्ह रेल्वे इंजिन. तसेच येत्या 20 तारखेला रेल्वे इंजिन याच चिन्हासमोरील बटन दाबून अनुक्रमांक 4 असणारे उमेदवार युवराज रामचंद्र येडुरे यांनाच प्रचंड बहुमताने निवडून द्या.
आन भवानीची शान मराठीची महाराष्ट्रात घुमवूया. करू तयारी रे, घेऊ भरारी रे, राजमुद्रा ही मिरवूया.